नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी जबरदस्त मराठी भाषण. सावित्री तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. सावित्री तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे. हे तू केलेल्या क कार्यकर्तृत्वाचेच फळ आहे. हे तू केलेल्या कार्यकर्तृत्वाचेच फळ आहे. स्त्रियांच्या जीवनातील अंधकार नाश करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले असे आहे. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झाला. विवाह झाल्यानंतर त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. ज्योतिबा फुले हे शिक्षित आधुनिक विचारसरणीचे होते. पुढे जाऊन ज्योतिबा फुले हे थोर समाजसुधारक झाले. त्या काळात स्त्रियांना घराबाहेर पडणे हे देखील पाप समजले जायचे. स्त्रियांचे जीवन नरकासारखे झाले होते. आपल्या समाजातील स्त्रियांचे उद्धार करावे, त्यांनाही समाजाने मान सन्मानाने वागवावे अशी ज्योतिबा फुले यांची तीव्र इच्छा होती. ज्योतिबा फुले यांनी हे कार्य प्रथम आपल्या घरापासून सुरू करण्याचे ठरवले. त्यामुळे ज्योतिरावांनी त्या काळात सावित्रीबाईंना शिकवले. त्या काळात स्त्रियांना शिकू दिले जात नव्हते, पण सावित्रीबाई स्वतः शिकल्या आणि पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिली शिक्षिका म्हणून मुलींना शिकवू लागल्या. ही एक फार मोठी क्रांतिकारी गोष्ट होती. परंतु हे कार्य करणे इतके सोपे नव्हते. जेव्हा सावित्रीबाई फुले शाळेत शिकवण्यासाठी जात असायच्या, त्यावेळी समाजातील कर्मठ लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल, माती आणि शेण फेकायचे, त्यांचा अपमान करायचे. परंतु सावित्रीबाई त्यांना घाबरल्या नाही. त्यांनी त्यांचे सत्कार्य चालूच ठेवले. पुढे जाऊन समाजाला त्यांची चूक समजली आणि स्त्रीसुद्धा शिकू लागली. त्या सावित्रीने वाचविले पतीचे प्राण, त्या सावित्रीने वाचविले पतीचे प्राण, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. वाढविला जगती महिलांचा सन्मान, वाढविला जगती महिलांचा सन्मान. आज पंतप्रधान ते राष्ट्रपती पदापर्यंत आणि इतर doctor, engineer, I A S, I P S अशा सर्व मोठ्या पदांवर स्त्री विराजमान आहे. याचे श्रेय फक्त माझ्या सावित्रीमाईला जाते. आणि आज मला गर्व आहे की मी एक स्त्री म्हणून जन्माला आले. माझ्या सावित्रीमाईने मला अभिमानाने जगायला शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिर गिरविले. आपले समाजसेवेचे कार्य त्यांनी सतत चालू ठेवले. परंतु अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेग या रोगाची साथ आली. प्लेग पीडितांना सेवा करताना सावित्रीबाईंना प्लेग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाची प्राणज्योत मावळली. स्त्रियांच्या जीवनातील अंधकार दूर करणाऱ्या अशा माझ्या सावित्री मातेला त्रिवार वंदन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.